आमच्या पोरांचं सुद्धा नेमकं तसं होतं. आमची पोरं पदवी घेऊन बाहेर पडली की पहिली सरकारी नोकरी, घट्ट सुरक्षित आयुष्य. आम्ही दुसरं काय त्याला सांगतच नाही, प्रत्येकाच आहे. आमच्या ग्रामीण भागातली सर पद्धत काय, आमची मुलं शिकतात डीएड बीएड आणि शिक्षकाची नोकरी, याच्या पलीकडं आम्ही अजून वेगळ्या दिशेला गेलोच नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. ज्या भागाकडं गर्दी आहे त्या गर्दीतच आमची पोरं जास्त असतात, पण आपण असं काही क्षेत्र निवडावं की आपल्या मागं गर्दी झाली पाहिजे, हा विचार कुठेतरी कमी पडतोय. हे आमच्या मुलांच्या अपयशाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. आम्ही कधीतरी याचा शांतपणे विचार केला पाहिजे. आणि आपल्यात काही कमी नाही हो, सगळं आहे, क्षमता सगळं सगळं आहे. आम्हाला कधीतरी तो विचार देणं अत्यंत, आम्ही आमच्या पोरांचे पोपट तर करत नाही ना, ही गोष्ट फार आणि फार महत्वाची आहे. खरं तर
Our young minds and the audience.
Yashwant International English Academy Kodoli यांचा आजचा हा स्नेह संमेलनाचा सोहळा. मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे सर्व संचालक, या स्कूलचे प्राचार्य, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवू पाहणारे आपण सर्व पालक, विद्यार्थ्यांच्या नाना गुणांचा, कलांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण बाहेर पडावेत, त्यांना योग्य व्यासपीठ मिळवावं, या हेतुपुरते खरं तर सगळ्याच शाळांमध्ये हा स्नेहसंमेलनाचा सोहळा आयोजित केला जातो. पण हल्लीची एक सगळ्यात मोठी शोकांतिका अशी आहे, अनेक शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते पण चरित्रकला शिकवली जात नाही. अनेक शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं पण जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. मानवी जीवनामध्ये माणूस पैशाकडं आणि विद्यार्थी जीवनामध्ये विद्यार्थी गुणांकडं या दोन गोष्टीकडं सगळ्यात जास्त पळतो आहे. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. पैशाच्या मागं धावताना माणसाला इतर गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि विद्यार्थी जीवनामध्ये मार्कांच्या पाठीमागं धावताना आपल्यामध्ये असलेल्या सुप्त कला गुणांकडे लक्ष द्यायला विद्यार्थ्याकडे वेळ नाही, अशी साधारण काहीशी परिस्थिती शैक्षणिक क्षेत्रामध्ये निर्माण झाली आहे.
मी खरं तर आपल्या स्कूलचं मनपूर्वक अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्यातल्या सुप्त गुणांचा शोध आपण घेत आहात, त्यांना योग्य व्यासपीठ मिळवण्याचा प्रयत्न करत आहात. कदाचित यातूनच उद्याच एखादे भावगीत गायक अरुण दाते तयार होतील, एखादे छत्रपती शिवाजी महाराज यातून तयार होतील, एखादा अभिजात कलावंत याच रंगभूमीवरनं त्या सर्वश्रेष्ठ रंगभूमीवर जाणारा तयार होईल. खरं तर एज्युकेशन हा लॅटिन शब्द आहे. एज्युकेशन तीन शब्दांपासून बनला, एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. या तीन शब्दांनी मिळून बनलेला एज्युकेशन म्हणजे शिक्षण. पण या तीन शब्दांचा अर्थ काय, तर विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्या सुप्त गुणांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं, या तीन क्रिया जिथं एकत्रितपणे घडतात त्याला शिक्षण असं म्हटलं जातं. पण दुर्दैवानं अलीकडची आमची पद्धत जर आम्ही बघितली तर आमच्या विद्यार्थ्यांमधले सुप्त गुणच मुळात शोधले जात नाहीत, सापडले तर त्याचं संवर्धन केलं जात नाही, संवर्धन झालं तर त्याला योग्य व्यासपीठ मिळत नाही. ही अलीकडची आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि त्यातल्या त्यात या संस्थेचं मला अधिक कौतुक एवढ्यासाठी करावं लागतं की आमच्या ग्रामीण भागांमध्ये क्षमता नाही असं नाही, ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये बुद्धी नाही असं नाही, ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये कलागुण नाहीत असं नाही, ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये अभिजातता नाही असं नाही, हे सगळं त्यांच्यात आहे. पण दुर्दैवानं हे सगळं बाहेर काढणारं व्यासपीठ त्यांना मिळत नाही. ही अलीकडची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आमच्या शहरी भागातल्या मुलांना सगळं उपलब्ध आहे, आमच्या पालकांना आमच्या मुलांना जे जे घडवावंसं वाटतं त्यांना एका हाताच्या दुरीवर सगळं उपलब्ध आहे. पण ग्रामीण भागातल्या लोकांची सगळ्यात मोठी अडचण आहे. या संस्थेचं मुळात कौतुक एवढ्यासाठी की ग्रामीण भागासाठी आपण शहरी भागाला लाजवेल इतक्या चांगल्या पद्धतीच्या सुविधा इथं उभा करून ठेवत आहात, निर्माण करून देत आहात. खरं तर हे सगळ्यात मोठं कौतुक आहे. खरं तर गौरव करावा लागेल पहिल्यांदा यशवंतरावजी पाटील यांचा की त्यांनी हे सगळं वटवृक्षाचं बी रोवलं की या माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध जे पाजलं पाहिजे, त्याशिवाय इथली माणसं गुरगुर नाहीत, इथली माणसं स्वतःवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात बोलणार नाहीत, इथल्या माणसांना स्वतःचा विकास करता येणार नाही, इथल्या माणसांना उद्याच्या पिढ्या घडता येणार. खरं तर ही माणसं फार दुर्मिळ असतात. आपला भाग, आपला सगळा समाज भाग्यवान आहे की यशवंतरावजींसारखं नेतृत्व या भागामध्ये तयार झालं. त्यांनी रावलेल्या खरं तर बीचं रोपटे झालं त्यांच्या काळातच, त्या रोपट्याला अधिकाधिक बहरवायचं काम त्यांचे पुत्र प्रदीपजी यांनी केलं आणि आता तो सगळा वारसा जयंतजी पाटील मोठ्या ताकदीनं सांभाळतायत. प्रचंड मोठा वाढ विस्तार इथं होतोय. हे सगळ्यात मोठं महत्वाचं आणि खरं तर आनंदाचं समजायला हवं. शिक्षण ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, पण कुठलीही महत्वाची गोष्ट शिकता येत नाही हाही सगळ्यात मोठा विषय आहे. या सगळ्या गोष्टी अनुभवाने याव्या लागतात. यशवंतरावजींना कदाचित ते अनुभव आले असतील, प्रदीपजींना ते कदाचित पटले असतील आणि जयंतजींना कदाचित ते जाणवले असतील. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. हे खरं तर 100 वर्षापूर्वी जे कर्मवीर भाऊराव पाटलांनी मांडलं, जे पंजाबराव देशमुखांनी मांडलं, तेच परत एकदा या बहुजन समाजाच्या उद्धारासाठी ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा वटवृक्ष लावण्याची गरज खरं तर या भागात लवकर कळाली आणि त्या माध्यमानं इथल्या पिढ्यांचा विकास झाला, हे सगळ्यात महत्वाचं. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही आमच्या घरावर पाटी लावतो स्वतःच्या नावाची. म्हणजे मी माझं नाव माझ्या घरावर लिहितो, हे घर माझं आहे, हे येणाऱ्या जाणाऱ्याला कळावं म्हणून मी माझ्या घराच्या नावाची पाटी लावतो की प्राध्यापक nitin bangude patil. पण मी माझं नाव वर लिहिल्यावर त्या नावाच्या खाली 15 एकराचे बागायतदार असं लिहित नाही. मी माझं नाव लिहिल्यावर 50 तोळ्याचे मालक असं लिहित नाही. मी माझं नाव लिहिल्यावर 12 गायींचा मालक असं लिहित नाही. मी माझं नाव लिहिल्यावर 4 कंपन्यांचा मालक असं लिहित नाही. माझ्या नेम प्लेटवर माझ्या नावाखाली माझं शिक्षण काय ची ओळख ही त्याच्या शिक्षणावर न होत असते. तुम्ही काय कमावलं याला महत्व नाही, तुम्ही शिकला किती हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे ज्ञान किती हे फार गरजेचं आहे आणि ते ज्ञान द्यायचं काम आपण करतात हे सगळ्यात महत्वाचं मला वाटतं. एक काळ होता ज्या काळामध्ये ज्याच्या सातबाऱ्यावर जमीन जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्याकडे गाई गुरांचा गोठा जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्या तिजोरीत पैसा जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्या अंगावर सोनं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत. पण या सगळ्या व्याख्या आता बदलल्यात. आता नवी व्याख्या तयार झाली की ज्याच्याकडे ज्ञान जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत. कारण ज्ञानाच्या म्हणजे जमिनीच्या बळावर तुम्हाला ज्ञान कमावता येत नाही, सोन्याच्या बळावर तुम्हाला ज्ञान मिळवता येत नाही, पैशावर तुम्ही ज्ञान कमवू शकत नाही, पण ज्ञानाच्या बळावर तुम्ही पैसा कमवू शकता, ज्ञानाच्या बळावर तुम्ही जमीन मिळवू शकता, ज्ञानाच्या बळावर तुम्ही हवं ते निर्माण करू शकता. ही महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ज्ञान ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात आणि अत्यंत निकडीची गोष्ट आहे, याचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हा जो 700 वर्षापासून ते आम्हाला प्रेरक ठरते. जगद्गुरु तुकोबरायांनी बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे असं म्हणून गाथा लिहिली, तोही आज तुम्हाला आम्हाला प्रेरणादायक आहे. म्हणजे शिक्षक या लोकांनी तत्कालीन काळात शाळा नव्हत्या, तत्कालीन काळात विद्यापीठ नव्हती, पण समाज शहाणा करणं ही सगळ्यात जास्त मोठी गरज होती. ज्ञानोबा तुकोबांनी नेमकं ते काम केलं, त्यांनी समाज शिक्षकाची भूमिका बजावली. त्यामुळे खऱ्या अर्थानं समाजाला प्रबोधनाची दिशा नीटपणे लक्षात आली. नंतरच्या काळामध्ये शाळा कॉलेजची निर्मिती झाली आणि आमच्या शाळा कॉलेजमधले शिक्षक हेच समाज शिक्षक म्हणून काम करायला लागले. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण खोत सर अलीकडचा थोडासा प्रवाह बदललाय. म्हणजे पूर्वीचा काळ असा होता की शिक्षक रस्त्यानं जाताना दिसले की मुलं वाटा बदलायची, आता मुलं रस्त्यात दिसली की शिक्षक रस्ते बदलतात. हा अलीकडचा एक नवा आयाम सुरू झालाय. त्यामुळे नेमकं काय घडतंय याचा शोध आणि बोध आता खरं तर घेणं अत्यंत गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीनं आपल्या स्कूलमधले शिक्षक मी मगापासून पाहतोय, निश्चितपणे विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं घडवण्यासाठी एका शिल्पकाराची जी भूमिका असते ती भूमिका आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडतात, हे सगळ्यात अत्यंत महत्वाचं आहे. आणि मला त्याच्याही पेक्षा या सगळ्यातून एक कौतुकाचा सोहळा होणं अत्यंत गरजेचं असतं, ते आपण इथं करता ही फार महत्वाची गोष्ट आहे. अशा शाळा कॉलेजचा एखादा सोहळा बघितला की मला माझ्या शाळेतले दिवस आठवतात. मी ज्यावेळी FY ला शिकत होतो त्यावेळी पक्या नावाचा माझा एक मित्र होता. एके दिवशी शाळेत गेल्यावर मला कळलं आज तो पक्या पळत पळत आला, भेटला, म्हटलं तुला कळलं का? म्हटलं काय? म्हटलं आज कॉलेजमध्ये माझा सत्कार आहे. मला काय कळेना. म्हटलं माझ्याबरोबर चहाच्या टपरीवर चहा पिणारा पक्या अचानक शास्त्रज्ञ काय, म्हणजे त्याचा सत्कार काय? त्याला मी म्हटलं तुझा का बरं सत्कार आहे? म्हटलं मी शास्त्रज्ञ झालो म्हणून माझा सत्कार आहे. मला परत काय कळेना, FY मध्ये शिकणारा पक्या अचानक शास्त्रज्ञ कसं काय होईल? मी त्याला विचारलं तू कुठला शोध लावला? म्हटलं मी शास्त्रज्ञ आहे हा शोध लावला. पण आता महाविद्यालयात सत्काराची तयारी चालू होती, विश्वास ठेवणं भाग होतं. मी त्याला खोदून खोदून विचारलं, बाबा तू शास्त्रज्ञ कसा झाला, तू कुठला शोध लावला? त्यावर पक्या मला म्हटला माझं नाव काय? म्हटलं पक्या. म्हटलं पक्याचं उलट काय? म्हटलं कॅप. कॅप इंग्रजी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं टोपी. टोपीचं उलट काय? म्हटलं पिटो. पिटो हिंदी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं मारा. माराचं उलट काय? म्हटलं रामा. रामा कोण आहे? म्हटलं देव. देवचं उलट काय? म्हटलं वदे. तर वदे संस्कृत शब्द आहे, त्याचा मराठीत काय होतं? म्हटलं बोले. आणि बोलेचं उलट काय? म्हटलं लेबो. तर लेबो हे शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि ते माझ्या नावापासून सुरू झालंय म्हणून मी शास्त्रज्ञ आहे. पण मित्रांनो, आश्चर्य वाटेल, आज तोच पक्या भाभा अणुशक्ती केंद्रामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे. ही माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. हाच काळ असतो, हेच वय असतं, ज्या काळामध्ये, ज्या वयामध्ये आमच्या मुलांमध्ये आम्हाला प्रेरणा रुजवता येतात, त्याला प्रेरणा देता येतात. आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी घडवलं पाहिजे, काहीतरी बनलं पाहिजे, काहीतरी बनवून दाखवलं पाहिजे. ही उर्मी पेरायचा जो काळ आहे ना, तो हा सगळ्यात महत्वाचा काळ आहे. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत आमची पुरा प्रचंड शक्तीनं खेचून घेत असतात. जे जे हवं ते ते त्याची जिज्ञासा अफाट असते. 12 ते 17 वर्षाचा जो टप्पा आहे तो त्याच्या आयुष्यातला घडण्याचा सर्वोत्तम काळ असतो. या टप्प्यात जर त्याला योग्य संस्कार मिळाले, या टप्प्यात जर त्याला योग्य विचार मिळाले, या टप्प्यात जर त्याच्या आचारावर योग्य नियंत्रण आलं, तर निश्चितपणे आपल्याला हवं तसं कर्तृत्व आम्ही घडवू शकतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आमच्या मुलाला काय घडवायचं आहे हे आपण त्याला नेमकं कशा पद्धतीनं घडवतो याच्यावर सगळ्यात जास्त अवलंबून आहे. हा सगळ्यात महत्वाचा विषय. म्हणजे अनेक डॉक्टर्स किंवा मानसशास्त्रज्ञ असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं मूल तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला बनवून देतो. म्हणजे तो कुणाचा मुलगा आहे, तो कुठल्या घरी जन्माला आला, त्याचं गाव कुठलं आहे, त्याचा परिसर काही देणं घेणं नाही. आपण असं सातत्यानं म्हणत असतो की त्याला हवं ते मिळालं नाही, किंबहुना त्याच्या अवतीभोवतीची परिस्थिती नव्हती म्हणून तो घडला नाही, किंवा आणखी आणखी काय काय. पण मुळामध्ये या शास्त्रज्ञांचं सगळ्यात महत्वाचं संशोधन ही आहे की नुकतंच जन्माला आलेलं मुलं आम्हाला आणून द्या आणि त्याला त्यावेळी सांगा की याला डॉक्टर बनवायचा आहे, आम्ही 100% बनवून देणार. त्याला इंजिनियर बनवायचं आहे, बनवून देणार, आम्ही 100% काय पाहिजे ते. म्हणजे आम्हाला आमच्या मुलाला वाटेल ते घडवता येतं, बनवता येतं. ही सगळ्यात महत्वाची. कुणी वरून येताना काही घेऊन आलाय, कुणी वरून येताना त्याला जरा मेंदूच कमी होता, डोकंच कमी होतं, त्याच्यात जरा क्षमताच कमी आहे, त्याला जरा उशिराच कळतं, त्याच्यात जरा बुद्धीचा भागच कमी आहे, असला प्रकार कधीच अस्तित्वात नसतो. ही गोष्ट प्रत्येक लक्षात ठेवा. जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवावर परमेश्वर तेवढीच कृपा करत असतो जेवढी सगळ्यांवर करतो. म्हणजे सूर्य ऊन देताना, प्रकाश देताना असं कधी म्हणत नाही की जरा पन्हाळ्यावर जास्त ऊन टाकू, कोडोलीत जरा कमी देऊ, वारं जरा आपण कोल्हापूरकडे जास्त, असं कधी घडत नाही. हे प्रत्येकाला सगळ्यांना सारखं मिळतं. तुम्हा आम्हाला बुद्धी सारखी मिळाली आहे, तुम्हा आम्हाला ताकद सारखी मिळाली आहे, तुम्हा आम्हाला क्षमता सारखी मिळाली आहे, तुम्हा आम्हाला गुण सारखे मिळालेत. कुठलाही फरक नाही. फरक जर कुठला असेल की जो त्याचा जास्तीत जास्त वापर करतो तो सगळ्यात जास्त यशस्वी होतो आणि जो गुण असूनही वापर करत नाही तो अपयशी ठरतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सचिन तेंडुलकर तुम्हाला माहिती असेल, वयाच्या चौथीत असताना त्याला कळलं आपण उत्तम फलंदाज होऊ शकतो. बस त्याला कळलं आपल्यात काय आहे, आपल्यात कुठला गुण आहे, क्रिकेट खेळायचा आहे, फलंदाजी करायचा आहे. तो फक्त तेवढंच करत राहिला, तो जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला. इरफान पठाणला नववीत कळलं आपण उत्तम गोलंदाजी करू शकतो. नववी पासून त्यांनी सराव सुरू केला, तो भारतीय संघात गेला. पण सचिन तेंडुलकर एवढी प्रगती नाही करू शकला का? सुरुवात उशिरा झाली. तुमच्यात असलेल्या गुणाचा विकास तुम्ही जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढं उदात्त यश तुम्हाला मिळेल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे गुण प्रत्येकाच्यात असतोच. काही लोकांना शाळेतच असताना कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं विकास चालू करतात. काही लोकांना हायस्कूलला गेल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं प्रयत्न सुरू करतात. काही लोकांना कॉलेजला गेल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं धडपड सुरू करतात. काही लोकांना नोकरी लागल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, तिथनं ते काय जमतंय का पाहतात. काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, ते तिथनं हातपाय हलवतात. काही लोकांना मुलं झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, तिथनं ते काय साधतंय का बघतात. काही लोकांना वय झाल्यावर कळतं आपल्यात कुठला गुण आहे, तिथनं ते प्रयत्न सुरू करतात. आणि काही लोकांना चौघांच्या खांद्यावर गेलं तरी कळत नाही आपल्यात कुठला गुण होता, ते आहे तसे निघून जातात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमच्या आयुष्याची यशस्वीता कशात आहे तर तुमच्यात काय आहे हे पहिल्यांदा तुम्हाला कळणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. तुमच्या जीवनावर तुमची परिस्थिती अजिबात बदल घडवत नाही. तुमच्या जिद्द हवी, तुमच्या चिकाटी हवी आणि मुळात तुमचं ध्येय निश्चित हवं. हे जर पक्का असेल तर कसलीही परिस्थिती असू द्या, मग तुम्ही गरीब असा, तुम्ही श्रीमंत असा, काहीही फरक पडत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहिती असतील. खरं तर या आंबेडकरांचं सगळ्यात मोठं एक वैशिष्ट्य होतं, एकदा त्यांनी जर ते पुस्तक वाचलं तर ते पुस्तक त्यांना परत कधी वाचायची गरज पडत नव्हती. म्हणजे 30 वर्षापूर्वी त्यांनी एखादं पुस्तक वाचलेलं असू द्या आणि 30 वर्षानंतर त्यांना विचारा की 30 वर्षापूर्वी तुम्ही हे पुस्तक वाचलं होतं, त्यातल्या 235 पानावरच्या दुसऱ्या पॅरेग्राफ मधली तिसरी ओळ काय आहे, तर 30 वर्षानंतर आंबेडकर ते अगदी बरोबर सांगायचे. लोक म्हणायचे अफाट बुद्धिमत्ता आहे, असामान्य बुद्धिमत्ता आहे. कुणीतरी आंबेडकरांना प्रश्न विचारला, तुमच्याकडे खरंच एवढी असामान्य बुद्धिमत्ता आहे? त्यावेळी आंबेडकर म्हणाले, खरं तर हे सगळी माझ्या परिस्थितीनं मला दिलेली देण आहे.
म्हणजे काय? म्हणजे माझी परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. माझे वडील अत्यंत गरीब होते. माझ्या वडिलांकडे पुस्तकं घ्यायलाही पैसे नव्हते. त्यामुळे माझे वडील कुठून कुठून मला पुस्तक आणून द्यायचे. पण ज्यावेळी एखादं पुस्तक मला मिळायचं त्यावेळी माझ्या लक्षात यायचं की आत्ता आपल्या हातात हे पुस्तक पडलंय, पण परत आयुष्यात कधी हे पुस्तक मिळेल का नाही याची खात्री नाही. त्यामुळे आत्ता वाचतानाच असं वाचूया की आयुष्यात या पुस्तकाची परत गरजच पडता कामा नये. मी ही बुद्धी स्वतःहून तयार करून घेतली, माझ्या परिस्थितीमुळे तयार करून घेतली. त्यामुळे आमची परिस्थिती कशी आहे याच्यावर आमचं यश कधीच ठरत नाही. ही गोष्ट आपण प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. याच्या उलट पंडित जवाहरलाल नेहरूंचं उदाहरण घ्या. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू या देशातले सर्वोत्तम श्रीमंत, इतकी अफाट श्रीमंती की तत्कालीन काळात त्यांनी देश विकत घ्यायचा म्हटलं असतं तरी घेऊ शकले असते, एवढी प्रचंड श्रीमंती त्यांच्याकडे होती. अलाहाबादच्या विश्वविद्यापीठामध्ये त्यावेळी जवाहरलाल नेहरू शिकत होते. त्या विद्यापीठात त्यांना आणायला आणि सोडायला एक रोल्स रॉयस नावाची गाडी होती. महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर शाळा सुटली की ती गाडी उभा असायची. जवाहरलाल नेहरू त्यात बसायचे आणि आनंदवन भुवनामध्ये आपल्या घरी परत यायचे. एके दिवशी महाविद्यालय सुटलं आणि पंडित नेहरू कॉलेजमधनं बाहेर पडले. ज्या दरवाजावर गाडी उभा असायची त्या दरवाजावर त्यांना गाडी दिसली नाही. ते रागानं तनतन करत चालत चालतच घरी आले. घरी वडिलांनी विचारलं, जवाहर काय झालं? म्हणे गाडी नव्हती आज आणायला, दरवाजावर गाडीच दिसली नाही. मोतीलाल नेहरूंनी माहिती घेतल्यावर कळलं की त्या दरवाजाला 27 दरवाजे आहेत महाविद्यालयाला. म्हणजे ते महाविद्यालय एवढं मोठं होतं की त्याला 27 दरवाजे, आणि ज्या दरवाजातून नेहरू रोज बाहेर पडत त्या दरवाजावर गाडी नेहमीप्रमाणे उभा होती. पण त्या दिवशी जवाहरलाल नेहरू नेहमीच्या दरवाजानं बाहेर पडायच्या ऐवजी दुसऱ्या दरवाजातनं बाहेर पडले. त्या दरवाजापुढं काही गाडी नव्हती, त्यामुळे ते चालत चालत घरी आले. आता मोतीलाल नेहरू जवाहरलालना असं नाही म्हटले, तुला कळत नाही का कुठल्या दरवाजावर गाडी असते, तू दरवाजा चुकला, ड्रायव्हरचा काय दोष आहे, काही बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी मोतीलाल नेहरूंनी अलाहाबाद विश्वविद्यापीठाच्या 27च्या 27 दरवाजावर 27 गाड्या उभा केल्या. कुठल्याही दरवाजातनं बाहेर पड, गाडी तुझ्यासाठी उभा असेल. पण एवढी श्रीमंती आहे म्हणून पंडित नेहरू बिघडलेले आम्हाला दिसले नाहीत. पंडित नेहरू श्रीमंतीमुळे वाया गेले तसं उदाहरण दिसलं नाही. तेच पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची. म्हणजे गरिबी आम्हाला घडवत नाही आणि श्रीमंती आम्हाला बिघडवते. हा अलीकडच्या काळामध्ये जो एक संकेत व्यक्त केला जातो त्याच्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. तुमची मुळात जिद्द असली, तुमचं मुळात ध्येय पक्का असलं, आपल्याला बनायचं आहेच असा जर विश्वास असला तर परिस्थिती कोणतीही असू द्या तुम्ही यशस्वी होताच. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. खरं तर मुलांनो, आपले पालक प्रचंड कष्ट करतात. मी तर सातत्यानं असं म्हणतो, आई वडील देवानंतर जर कुणाला भीत असतील तर ते फक्त आपल्या मुलांना.
दुसऱ्या कुणाला भीत नाहीत, कारण आपली सगळी अशा अपेक्षा आपल्या मुलांवर त्यांच्या आहेत. त्यामुळे मुलासाठी जे जे हवं, जे जे करता येईल ते ते सगळं करायची त्यांची तयारी असते. माझ्या मुलाला चांगलं स्कूल पाहिजे, आम्ही देतो. माझ्या मुलाला चांगले कपडे पाहिजेत, आम्ही देतो. माझ्या मुलाला पुस्तकं पाहिजेत, आम्ही देतो. म्हणजे माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, यासाठी त्याच्यासाठी जे जे करता येईल ते ते आमचे पालक सर्वार्थानं करत असतात. बऱ्याच पालकांना एक खंत असते की मला शिकायची इच्छा होती पण परिस्थितीमुळे मी शिकलो नाही, मला इथे शिकायची इच्छा होती पण परिस्थितीमुळे मला या शाळेत जाता आलं नाही. जे मला जमलं नाही ते मी माझ्या मुलांना देणार, जे मला मिळालं नाही ते मी माझ्या मुलांसाठी उपलब्ध करणार. आणि या भूमिकेतनं पालक सातत्यानं कष्ट करत असतात. पण सगळ्यात महत्वाची एक अडचण अशी झाली की आम्ही थोडेसे संकुचित झालो. संकुचित याचा अर्थ असा की आमच्या मुलांना शाळा चांगली दिली, आमच्या मुलांना गणवेश चांगले दिले, आमच्या मुलांना क्लास चांगला लावला की आमची जबाबदारी संपली, अशी आमच्या पालकांची सगळ्यात मोठी भावना झाली. एक